Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मैंदर्गी येथे शिवजयंती निमित्त वक्तृत्व स्पर्धा संपन्न. मैंदर्गी येथे शिवजयंती निमित्त वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये 48 विद्यार्थी सहभागी झाले होते. स्पर्धेमध्ये लहान गट व मोठा गट अशी विभागणी केली होती. प्रथम पारितोषिक 1001, द्वितीय पारितोषिक 501 व ट्रॉफी, तृतीय पारितोषिक 251 व ट्रॉफी व प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना देण्यात आले. सदर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नितीन कराजी व उपाध्यक्ष योगेश फुलारे, खजिनदार अप्पू नागणसूर व सचिव शिवा नागोर, मंडळाचे आधारस्तंभ संजय मोरे, राजशेखर मसुती, राजू चव्हाण, जगदीश चव्हाण, सुधाकर गायकवाड, गणेश गब्बर, औदुंबर चव्हाण, शिवचलप्पा फुलारी, स्वीटी लेक्चर हायस्कूलचे सर्व शिक्षक व शिक्षिकावृंद तसेच विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची पूजा श्री स्वामी समर्थ देवस्थान समितीचे अध्यक्ष नगरसेवक महेश इंगळे व श्री स्वामी समर्थ अन्न छत्र मंडळाचे कार्यकारी विश्वस्त अमोल राजे भोसले, मैंदर्गीचे भाजपा अध्यक्ष शिवशरण भ्रमा आदी उपस्थित होते. यावेळी आभार प्रदर्शन गोरे सर यांनी केले. Vishwa 24 News करिता अक्कलकोट ग्रामीण प्रतिनिधी दत्तात्रय माडकर. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.